नमस्कार.
नमस्कार.
मी रिया मोतुरे तुम्हा सर्वांचं वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळेत स्वागतम, स्वागतम, स्वागतम. आज आपल्या शाळेमध्ये सावित्रीबाई फुले जीवनावर आधारित चारोळी म्हणायची आहे. तर मी सर्वप्रथम चारोळी सादर करण्यासाठी बोलवत आहे अर्णव सिंगनजुडे यांनी यावं व चारोळी सादर करावी.
महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यास आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यास आरती, नमन माझे सावित्री माईस, आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती. या ओटांनी सदैव गावी सावित्रीची गाणी, या ओटांनी सदैव गावी सावित्रीची गाणी, तिच्याच प्रयत्ने आम्हा लाभली अमृताची वाणी, तिच्या प्रयत्ने आम्हा लाभली अमृताची वाणी. वंदन तिजला करूया सारे कर जोडूनी आता, वंदन तिजला करूया सारे कर जोडूनी आता, आणि तिच्याच चरणी झुकता राहू माझा तुमचा माथा, माझा तुमचा माथा. धन्यवाद.
स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून म्हणते अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. समाजाला जिने जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, क्रांतिज्योती धन्य ती क्रांतिज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतिज्योती सावित्री माऊली.
स्त्रियांच्या शिक्षणाची खरी तू क कैवारी, तुमच्याचमुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी.
समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य होती ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य होती ती क्रांतीज्योती सावित्री माऊली.